महाराष्ट्र राज्यातला रत्नागिरी जिल्ह्यातला खेड तालुक्यातला किल्ले रसाळगड. लाईक करो, सबस्क्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
खतरनाक असा व्ह्यू. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे तर मित्रांनो, आज आपल्या आदू भाईनी आपल्याला बोलवलेला आहे.
Kavish.
कशासाठी? तर त्याचा किल्ला बघायचा आहे आपण. किल्ला किल्ला बघण्यासाठी हे बघा, दोन तीन दिवस झालेला आहे.
मेरा नाम है अद्विक चौहान और मैं इसका मित्र हूँ.
अद्विक चव्हाण मित्र आहे ये मेरा.
मित्र
तर इकडे बघ,
मेरा
चार दिवस झाले आदू माझ्या मागं लागलाय, माझा व्हिडिओ काढ, माझी किल्ला बनवलेला आहे मी. कुठला किल्ला बनवला आहेस?
किल्ले रसाळगड, शिवतीर्थ, खेड, महाराष्ट्र राज्यातला रत्नागिरी जिल्ह्यातला खेड तालुक्यातला किल्ले रसाळगड.
किल्ले रसालगड. तर किल्ले रसालगड, चला महाराष्ट्र राज्यातला हे बघा त्यांनी बनवलेला आहे. आता आपण आदूपासूनच जाणून घेऊया की किल्ला, हा सांगा बघू,
हे किल्ल्याचं
कुठला किल्ला सुरू होतो? पहिला पहिला तर सांगा किल्ल्याचं नाव.
किल्ल्याचं किल्ले रसाळगड, शिव शिवतीर्थ किल्ले रसाळगड.
किल्ले रसालगड, शिवतीर्थ. बघा चिमुकला आमचा आदू आणि त्याला एवढं काय कळतं.
आणि हा आहे मावळे, इथं आहे हे दोन, हे तिथं असतं, तिथं पालखी पालखी भोलाई देवीची बहीण भोलाई.
चला बघूया, सांगा आता आदू, कुठे मावले? हे काय बनवलेलं आहेस पहिलं सांग. पालखीलाच पहिल्याला भुलाई कुठे बघू, सांग बघू.
हम्म इथे आहे पहिला दरवाजा, इथं आहे
पहिला दरवाजा काय इथे आहे?
बुरुज आहे, इथं
बुरुज आहे. बुरुजावरती ही काय आहे? तोफ आहे आणि मावला आहे.
मावळा आहे आणि झेंडा आहे.
आणि इथे कोण आहे? इथे अजून एक मावला आहे.
इथे तो करत आहे आणि इथं एक दुसरा दरवाजा आहे
तो काय करत आहे? इथे अजून एक दरवाजा, त्यांनी बघा दरवाजा दाखवण्यासाठी त्यांनी मस्त असं बनवलेलं आहे.
आणि इथं पण तेच आहे.
इथे इथे पण मावला आहे.
आणि इथे ससा आहे खाली
इथे ससा ठेवलेला आहे त्यांनी. चला बघूया पुढे दाखवा.
आणि इकडे
इथं हा मेन दरवाजा आहे का इथे परत?
इथं पण एक दरवाजा आहे.
आणि इथे तोफ आहे, कुठे गेली?
इथं एक तोफ होती,
ही बघा तोफ.
होती तोफ आहे ही.
हा
इथं तोफ आहे, इथं तोफ आहे, इथे पण तोफ इधर इथं तलाव आहे,
पाणी होतं, पाणी.
तलाव होतं काय? आणि
इथं इथं हिच आहे आणि इथं आणि हा
इथे काय आहे?
काय आहे?
मंदिर आहे, मंदिर.
कुठला मंदिर आहे हा?
किल्ले रसाळगडचा झोलाई माताचं मंदिर.
किल्ले रसाळ झोलाई मातेचा मंदिर बनवलेलं आहे त्यांनी किल्ले रसालगडाचा.
त्याच्यात त्याच्यात तीन देवी आहेत की झोलाई, वाघजाई, झोलाई आणि
चल पुढे.
आणि भैरी असे तीन देवी आहेत, तीन तोफे आहेत.
भैरी. आणि इथे तीन तोफा आहेत आणि इथे लाटेचं आहे.
अरे बघा, त्यांनी सेम प्रतिकृती जी आपल्या ह्याच्यावरती आहे, किल्लेवरती जसं तोफ ठेवलेले आहेत तसे त्यांनी बनवलेले आहे तिथे.
आणि इथे हे बोगदा आहे की वरतून हे आहे ना, ते वरतून सूर्य पडल ते देवीच्या डोक्यावर पडल असं.
बोगदा आहे. अच्छा, वा बेटे, एवढा एवढ्या त्यांनी डिटेल मध्ये बनवलेले आहे मित्रांनो. सांगायचं काय मित्रांनो, बघा कालपासून आदू मागे लागलेला आहे हे सगळं दाखवायसाठी.
तर तलाव आहे, तलाव आहे
त्यांनी इथे भोगदा सुद्धा एक एक भोगदा सुद्धा ठेवलेला आहे. भोगदा नाही, काय बोलले, विंडो सारखा ठेवलेला आहे. ते कशासाठी?
आणि
देवीच्या देवीच्या डोक्यावरती तो उजेड पडतो, त्यांनी एवढा निरखलेला आहे.
डोक्यावर.
बघा, इथे एक तोफ ठेवलेली आहे त्यांनी.
आणि इथे एक तोफ आहे.
तो तोफ जशी आहे तशीच तिथे एकच ठेवलेली आहे तो.
हा, आणि इकडे तीन तोफ आहेत.
वा पा, इथे परत तीन तोफा आहे मित्रांनो. बघा एवढे डिटेल मध्ये आपल्या आधुनिक बनवलेलं आहे इथे.
आणि हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे इथं, किल्ल्याचा बालेकिल्ला.
कुठं? बाल किल्ला.
आणि खाली इकडे वाघ आहे. इथं शेती, इथे पण एक तोफ आहे.
आणि तिकडे भाग आहे काय खाली? इथे पण एक तोफ आहे बघा,
इथं मावळा आहे, इथे पण तोफ आहे, इथे पण तोफ आहे, इथे पण, इथे पण, इथे पण.
इथे पण तोफ आहे. कुठे तोफ आहे? अरे बाबा बाबा, अरे
त्या तू कुठे गेला?
आधी तू कधी गेलेलास एवढा बघायला? हा, जत्रेला गेलेलास तेवढा एवढं बघितलास तू? आणि इथे आपली आदूची बहीण, सांग तुझं नाव सांग.
नृत्य चव्हाण.
नित नित्या दिदी चव्हाण.
आणि इथे आहे किल्ल्याची पालखी नाचवणार.
पालखी नाचवणार हे इथे
इथे हे आहे की इथं लाट आहे.
लाट आहे. अरे वा वा वा,
आणि हे झोलाई वाघजाई देवस्थान रसाळगड. आणि आतमध्ये झोलाई देवी आहे. इकडे बघायला, इकडे आतमध्ये
कुठे कुठे? इथे आतमध्ये दाखवणार आहे. बघा मित्रांनो, एकदम तुम्हाला दाखवतो पहिल्यापासून. हे बघा, एकदम सिनेमॅटिक किल्ल्यावरती असं आपण जायचं आणि ड्रोन शॉट
आणि आतमध्ये आहे ती शिवाजी महाराज. आणि तिथे आहे झोलाई देवी मंदिर. ते ती मातीची झोलाई देवी आहे.
बघू कुठे. अरे वा वा वा,
आणि झोलाई वाघजाई देवस्थान रसाळगड.
इथे घोडा आहे.
आणि ते घोडा आहे
इथे घोडा कोणाचा आहे?
आमच्या
महाराजांचा आहे. आणि तलाव पण बनवलेला आहे त्यांनी,
महाराजांचा. आणि ही एक मुलगी आहे आणि ही माझी बहीण आहे. हे हे हा ही बहीण, दोघं भाऊ आहेत चुलत. तो पण भाऊ आहे, तो उमे पण आहे.
कोरे रे अजून एक शिपाई बघ तिकडे.
आधुनिक एवढ्या डिटेल मध्ये बनवलेला आहे.
ते वाघ आहे.
बघितला?
तर मित्रांनो, फायनली आम्ही हा किल्ला आपल्या आधुनी जो बनवलेला तो शूट केलेला आहे. मग काय रे, संतुष्टी झाली का तुझी आता? हा
येस.
आदू, किती झाले माहिती आहे का? तीन दिवस झाले. आमच्याकडे पूजा होती लास्ट कुलस्वामिनी देवीची, तर ते तुम्ही व्हिडिओ बघितलंच असाल मित्रांनो.
कुठे पाठवलं?
तर हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तो नक्की सांगा. आणि आदूची मेहनत कशी वाटली मग आदू? आदू, किती दिवस लागले तुला बनवायला?
दुसऱ्या आठवड्यात बघ, दुसऱ्या आठवड्यात मी नकाशा काढला
सोड ना त्याला. नकाशा काढलास आणि
आणि शाळेतून येताना, शाळेतून आलो की ते घास बीस टाकली, मग केला, मग पूर्ण केला.
हा तसं केलंस. बघा, त्याचा किल्ला बनवता बनवता किंवा त्याचा गड चढता चढता मला घामाघूम झालो आम्ही. तर आदूने किती मेहनत केलेली आहे.
आता आम्ही परत झाला झाल्यावर झाल्यावर व्हिडिओ काढ.
चला मित्रांनो, भेटूया पुढच्याच अशा चांगल्या व्हिडिओमध्ये.
तू लक्ष्मी.
तोपर्यंत love your life, live your dreams. मिलते हैं, बाय.